श्रीयुत Eknath Avhad यांचा माझा परिचय फेसबुकवरून अधिकाधिक वाढत गेला, इतका की त्याचं रूपांतर स्नेहामध्ये झालं. वेळोवेळी वेळ होतो तसा आणि या कोरोना काळामध्ये दुर्दैवाने जरा जास्तीच झाला वेळ, तसा मी फेसबुकवर बसत होतो आणि स्क्रोलिंग करत होतो. त्यामध्ये आधी एकदा घडलं आणि मग घडत राहिलं की Eknath Avhad यांची लहान मुलांसाठी लिहिलेली कविता येत होती आणि सहजपणे मन तिकडे आकर्षित होत होतं आणि वाचल्यानंतर अतिशय छान, अतिशय प्रसन्न वाटत होतं. तसं मी त्यांना कळवत गेलो, तसा आमचा स्नेह वाढत गेला. मग त्यांनी हे शब्दांची नवलाई हा अतिशय रम्य, बालकाच्या निरागसतेला साजेसा असा त्यांचा कविता संग्रह पाठवला. कविता संग्रह कधी एका बैठकीत वाचून पूर्ण करायचा नसतो. एक एक कविता तिचा शांतपणे आस्वाद घेत सावकाश ती वाचायची असते. असं गेला महिना दीड महिना एकीकडे फेसबुकवरच्या सुद्धा कविता आणि एकीकडे ही विलक्षण असलेली शब्दांची नवलाई अशी मी खरोखर एन्जॉय करतोय. साधे शब्द, सोपे शब्द, लहान मुलांच्या निरागसतेला भिडेल आणि भावेल असे, आणि तरी त्याच वेळी ते मोठी माणसं सुद्धा एन्जॉय करतील असं छान प्रतिभाशाली काम Eknath Avhad यांनी केलेलं आहे. त्यांना पुढच्या सुद्धा प्रतिभाशाली वाटचालीसाठी अतिशय मनापासून सर्व शुभेच्छा.